maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. अड्याळ-कोंढा-नेरला महामार्ग अंधारात, कोट्यावधींचे पथदिवे बंद, वीजबिलाच्या वादात नागरिकांचा जीव धोक्यात. रस्ते विकास म्हणजे प्रगतीचे प्रतीक मानले जाते. या पार्श्वभूमीवर अड्याळ-कोंढा-नेरला परिसरातील महामार्गाचे काम पूर्ण झाले. रस्ता चकाचक झाला, मात्र या प्रगतीवर सध्या अक्षरशः अंधाराचे सावट पसरले. महामार्गावर बसवण्यात आलेले कोट्यावधी रुपयांचे पथदिवे केवळ शोभेच्या बाहुल्या ठरले असून रात्रीच्या वेळी संपूर्ण परिसर काळोखात बुडालेला दिसतो. रस्ता बनला पण प्रकाश कुठे, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. या गंभीर समस्येमागे पथदिव्यांच्या वीज बिलाच्या देयकावरून सुरू असलेला वाद कारणीभूत असल्याची चर्चा आहे. पथदिव्यांचं बिल नेमकं कोण भरणार, ग्रामपंचायत की सार्वजनिक बांधकाम विभाग, या तांत्रिक पेचात दिवे बंद पडले आहेत. संबंधित यंत्रणांमध्ये समन्वयाचा अभाव असल्यानं त्याचा फटका थेट नागरिकांना बसतोय. एकीकडे शासन डिजिटल इंडिया आणि स्मार्ट सिटीच्या घोषणा करत असताना ग्रामीण भागातील महत्त्वाच्या महामार्गावर दिव्याखाली अंधार अशीच परिस्थिती पाहायला मिळते. महामार्गावर रात्री पूर्णतः अंधार असल्यामुळे वाहन चालकांना रस्ता ओळखणे कठीण जात आहे. वळणे, दुभाजक आणि वेगमर्यादा दर्शवणारे फलक स्पष्ट न दिसल्याने अपघातांचा धोका वाढलाय. स्थानिकांच्या मते काही ठिकाणी किरकोळ अपघातही घडले. मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी प्रशासन जागं व्हावं अशी मागणी होती. अंधाराचा फायदा घेत असामाजिक तत्वे सक्रिय होण्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या महिलांमध्ये आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या गंभीर प्रश्नांकडे स्थानिक लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत असल्याचं चित्र आहे. जनतेचे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन देणारे नेते आता या अंधारावर गप्प का, असा टोकदार सवाल नागरिक विचारतात. पथदिव्यांचे थकीत बिल कोण भरणार आणि हा महामार्ग प्रकाशानं कधी उजळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रशासनानं तातडीनं दखल घेऊन पथदिव्यांची प्रकाश व्यवस्था सुरू न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय. विकासाच्या नावाखाली कोट्यावधी खर्चूनही नागरिकांना मूलभूत सुविधा न मिळणं ही अत्यंत खेदजनक बाब असल्याची भावना व्यक्त होते. महामार्ग उजळणार की अंधारातच कायम राहणार, हा प्रश्न सध्या अड्याळ-कोंढा-नेरला परिसरात चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे.